महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून जळगावातील भुसावळ येथे त्यांच्या विराट सभेचे आयोजन यावेळी करण्यात आले आहे. यावेळी भुसावळच्या भाजप नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनी सावकारे यांच्या प्रचारार्थ भुसावळ येथे यावेळी नाहटा कॉलेजसमोर त्यांच्या प्रचार सभेचे आयोजन यावेळी करण्यात आले आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना प्रशासनातर्फे यावेळी प्राप्त झाली आहे. चार वाजून पंधरा मिनिटांनी हेलिपॅड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भुसावळ येथे त्यांचं आगमन होणार असून चार वाजून पंचवीस मिनिटांनी भुसावळ नगर परिषद येथे यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेचे आयोजन यावेळी करण्यात आले आहे. या संदर्भात वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस उद्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि भुसावळ येथे सभा आयोजित केलेली आहे.
मी मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी भुसावळ येथे ही सभा दिली. परवाच त्यांचा मेसेज आला होता की भुसावळला सभा द्यायची म्हणून. त्यासोबत त्यावेळेस माझ्यासोबत गिरीश भाऊ पण होते, आदरणीय गिरीश भाऊ, आणि आम्ही त्यावेळेस त्यांना सांगितलं की इथलीच जळगाव जिल्ह्याची तुम्ही चिंता सोडा, पण प्रत्येक जिल्ह्यात त्यांची एक सभा आहेच. म्हणून त्यांनी सांगितलं की नाही, भुसावळला ती घ्यायचीच आहे आपल्याला, जिल जिल्ह्याच्या इतर ठिकाणी घेण्याच्या ऐवजी आपण भुसावळला कॉन्सन्ट्रेट करून तिथनं सगळ्यांना तिथे बोलवून घेऊ. म्हणून ती सभा घेण्याचा फायनल झालेला आहे. आणि याच्यामुळे निश्चितपणे भुसावळ आणि आजूबाजूच्या परिसराच्या ज्या काही नगरपालिका आहे त्याला फायदा होईल. एक मुख्यमंत्री येत आहे म्हटलं म्हणजे ॲटोमॅटिक आमचे थोडासा कॉलर ताट झाली, मान वाढला त्याच्यामुळे, तर आनंदच आहे मला.
भाऊ
या ठिकाणी आव्हान आहे असं वाटतंय. आपल्या पत्नी रजनी सावकारे या उमेदवार आहे नगराध्यक्षपदाच्या, दुसरीकडनं राष्ट्रवादीकडनं एक ताकद लावली जाते आहे.
काय कोणी कितीही ताकद लावू द्या, भुसावळकर त्यांना जे करायचं तेच करतात. त्यांनी विधानसभेलाही दाखवलं, लोकसभेलाही दाखवलं, त्याच्यामुळे या नगरपालिकेतही सगळे भुसावळकर विरोधकांना दाखवतील त्यांच्या मनात काय ते.
भाऊ दोन कट्टर विरोधक एकत्र येऊन तुम्हाला लढा देण्याचा प्रयत्न करता आहे.
ते पण राजकारण आहे, त्याच्यात ते चालतच असतं, कोण आज इकडे परवा तिकडे. त्याच्यामुळे आम्ही याची काही चिंता करत नाही. आपण आपलं काम करत राहावं, लोकांसाठी जे कामं जर केली तर लोकं कामाला पसंती देतात असा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे विधानसभेलाही असंच घडलेलं होतं, पण लोकांनी भुसावळकरच्या तालुक्यातील सगळ्या लोकांनी दाखवून दिलं त्या विकासाच्या मागे आहेत, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत.